Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
नवापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. नवापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सर्वप्रथम बुद्धवंदना प्रकाश ब्राह्मणे यांनी म्हणून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक, प्राध्यापक मंदा गावित, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, माजी उपनगराध्यक्ष फारुख शाह, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, करिश्मा नाईक, सावरटचे सरपंच विलास गावित, सरपंच शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया, अजय पाटील, नवापूर राजपूत समाजाचे अध्यक्ष रामकृष्ण पाटील, मंगेश येवले, SR. Chaudhari, Uddhav Balasaheb Thackeray शहर अध्यक्ष अनिल वारुडे, अविनाश बिहाडे, फैजल शेख, तोसिफ स्टारवाला, आरिफ शेख, युसुफ बारडोलिया, प्रकाश ब्राह्मणे, पराग नाईक, अश्विन वसावे, भरत बिरारे, दानियल गावित, नितेश गावित, अमोल गावित, सागर वसावे, विजय तिजवीज आदींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर काँग्रेस भवनात सुद्धा महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.